हाय, हॅलो, नमस्कार. आणि हा नवीन ब्लॉग आहे उशी फाईटचा. उशी फाईट हा आमचा कमाल ब्लॉग आहे, ज्याच्यात आम्ही एकमेकांना उशा मारणार आहोत, कारण आम्ही उशिरा उठलेलो आहोत. सो उशीर न करता तुम्ही हा लगेच ब्लॉग बघा, कारण हा ब्लॉग जाम इंटरेस्टिंग असणार आहे.
अच्छा.
ओ शेट, ती लोक माझ्याकडे बघायला लागले. असो, उशी पण वाट बघायला लागले. सो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. विचार ना.
ए थांब, विचार रे एकदा.
काय विचारू? नाही, व्लॉग सुरू आहे, युट्यूबवर पडणार आहे ते.
ऍक्टिंग करने का ना थोड़ा सा.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
ओ my God, सगळे सगळा म्हणजे
आपको अगस्त्य सर, आपको यहाँ से चलते चलते आना है.
हाँ. हाँ.
वहाँ पे श्री आएगी और श्री के पैर पे आपका पैर गिर जाएगा.
अच्छा.
ठीक है, मैं कैमरा टिल्ट डाउन करने वाला हूँ पैरों से.
हाँ.
पैरों से टिल्ट अप होगा.
हाँ.
हाँ.
हा, हसा हसा अजून.
मी काय म्हणतो योगेश सर, बॅगेची पोझिशन कुठे असणार आहे? काय असणार पोझिशन?
पोझिशन 6-9 ची पोझिशन ठेवा, 6-9 ची.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
चला घ्या.
काय?
फुगे लावा रे ते व्यवस्थित.
कूस बदल आली. हा, तो हा क्लोज शॉट जाईल. बदल कूस. गुड मॉर्निंग मध्ये झाला. हा वळलीस, हा वळली सहज आणि हा बघितलं, भानावर आलीस. आणि शपथ. आता इथे उठायला जा बघू थोडंसं. हा, मग गंमत सुचली, गंमत सुचली. जा परत तिथे. करूया आता ते कसं करायचं मला माहित नाही. ये तिथे. तशी झोप ना, तशी झोप ना. नको नको नको, गंमत.
बड़ा हरामी हो बेटा.
आणि कानात हे कर, हे कर.
मला सुचला याच्यावर.
बरं, इकडनं घे. थांबा. हा, आता.
तर अशा प्रकारे हसी मजाक रोज असतो आणि रोज आम्ही हसी मजाकमध्ये तितकं सिरियसली काम करत असतो आणि ते काम तुम्हाला आउटपुटमध्ये दिसतंय. आणि मला आवडते तुम्हाला सांगायला की आपला शो खूप छान TRP wise सुद्धा झाला आहे. अच्छा, हे अभिमानाने सांगितलं तू? हा?
आणि इथे ना हे
अंडी साठी हे तिने हुकवलं.
हे चालतं निंबाळकरांच्या घरात.
इकडे आलीस, हे कपाट
काय?
आईने शिकवलं.
अरे.
हे बघ, हे उघडायला जा आणि इतक्यात तू थोडं तो चुकवा, नाहीतर तो
नाही, मी काय म्हणतो, इथेच चुकवतो मी की कशाला कपाट पाहिजे का? कपाटात काय आहे?
ते टॉवेल कुठं काढणार आहोत? सगळे अजून कॅमेऱ्यासमोर बसा, पाच सहा जण आहेत का बोलवा.
सगळं आतमध्ये ठेवत ना, कशाला टॉवेल इथे ठेवायचं?
काय? असं दाखवतो मग असा ये.
निंबाळकरांचा नेम कधी चुकत नसतो.
मग इकडे ते वरनं नाही यायचं.
मी इकडनं जाते.
वरनं नाही यायचंय.
मग तुम्ही बोलला तिकडे.
इथनं ये, इथनं.
मग मी कशी पास करू?
अरे हे कशात ठेवलंय त्याचं आवडतं?
हा.
तुझ्या तर आता.
हळूहळू कॅमेरा कॅमेरा हा हे कॅमेरा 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 नसेल.
आधीवरनं आलो ना, तिकडे फिरायला मिळेल. इथे काय नाहीये फिरायला.
मग कुठे फिरायला मिळेल? नाही, नाही, बरं नाही.
हे काय?
इकडे मी असू.
का?
अगस्त्यला आपण जरा छान लागायचे तरी माता ते बरं नाही दिसणार. हा, तू कभी तेरे को दिखाता हूँ. हा, तेवढं नको. सो प्लीज परत आलीस कानाजवळ त्याच्या, हे कानाजवळ आणि ओरडलीस, हे अगस्त्य, आणि पळाली.
अगस्त्य!
उचकट.
आणि पळाली आणि तू तिच्या मागे पळालास मग अर्धा. हा, करेक्ट. आणि मग ते
कट म्हणते हा.
उचकट हा, अगस्त नको. Ready sir, take sir.
काय आली का? कुठली काढली?
माझे
हो,
शाबाश बेटा.
चला.
बोलतो मला बोलते.
मला बोलतोय. परत एकदा मार.
थांब थांब.
अरे.
मार.
काय नाही होणार मग मी परत मारू?
मग काहीतरी करा.
नाही, मारायला जातो तेवढंच ती पळेल ना, म्हणून मी मारत नाही.
हा, नको मारू.
हा, मग तसं करा.
शिरे.
एकदा मारलं. अगस्त्य.
थांब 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 थांब.
मी गेले, अगस्त्य इकडनं गेले.
हा.
मी इकडनं आले.
आले.
अरे मग उशी कधी गेले?
आता टाकणार ना तो दुसरे दुसरे.
नाही नाही नाही, मग एक काम कर, मग एक काम कर, मग एक काम कर, मग एक काम कर. हा, हे झालं. अक्षय ये, तू धावत. हा, आलास काहीतरी, आलास. उशी उशी टाकलीस इकडे. हा, इथे ऑलरेडी माझ्याकडे आहे उशीचा फोटो, असा काहीतरी. नमस्कार. आणि पळालीस. ए उशी दे, उशी दे.
हर पल.
पाकळ्या थोड्याशा पसरवा रे.
कसं पल?
पण चल पण.
Ready, silence, roll please.
येते बाहेर आवरून.
Shri, silence.
Silence.
Roll.
Silence.
अरे कहना क्या चाहते हो?
Silence.
Roll.
होणार आहे.
Roll please. Same scene, Agastya voice over.
चिडली वाटतं म्हणजे.
म्हणजे ही चिडे माझ्यावर. Take two.
Shri चिडली.
ओके.
ओके.
सो आमच्या क्रिएटिव्ह आता नवीन गोष्ट सांगणार आहेत. आमचे डिरेक्टर मध्ये मध्ये आमच्या हिरोईनला मिसगाईड करतात, हे मला अजिबात आवडत नाही.
नाही करत आहे.
मग?
तुला गोळी लागते, ओके, तू कोमात जातेस आणि मग ह्याचं प्रेम, ह्याचं मैंने सांगितले ना की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे वगैरे वगैरे.
अच्छा, म्हणजे गोळीगत प्रेमात जाते.
हा, आणि मग त्या 15-20 दिवसाच्या ट्रॅक नंतर तो तुला I love you बोलतो, जिथे तुला हे येतं.
झापूक झुपूक August येतो. झापूक झुपूक होतं.
मग सूरज जेव्हा बिग बॉस जिंकून येतो आणि त्याचा हिच्यावर प्रेम होतं.
मी राखी बांधली ना त्याला, असं काय करू?
हे सगळं चुकीचं आहे. मी खरी गोष्ट सांगायची का?
खरी खरी गोष्ट, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. हो.
तुमचं झालंय फिक्शन सगळं सांगून.
पण हे चांगलं आहे ना, त्यांना पटलं.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
यांना यांना यांना
तुम्हाला खरंच वाटतंय आम्हाला हे पटलं?
यांना यांना.
तुला पटलंय?
मला आवडलं होतं पण व्हर्जन.
ऍक्च्युली
पटलं नाही, पण version चांगलं होतं रे.
म्हणजे ते वालं.
सीझन 2 मध्ये ऍड करूया.
Ready आहे का?
हा सीझन
थांब, बाई बाई पुढचा गृहपाठ सांगतात.
हा गृहपाठ आम्ही रेकॉर्ड नाही करणार आहे.
ऍक्शन.
आता काय करू मी? उठा बशा काढू का? इकडे कोणी पकडाल नाही, उठा बशा काढतो. हे बघ, थांबो प्लीज, पाय दुखतायत माझे, प्लीज.
अक्षरशः एवढा फास्ट लागला, थोडा स्लो काय ना होत त्याच्या.
तू काय फॉलो करणार आहे?
नाही, येऊन जाशील ना.
फ्रेम मध्ये.
अच्छा, मग असं काढू का?
नाही, हे बघ, आलास गेलास वरती.
अब आलो.
हा, रेडी, टेक टेक.
असा एवढा?
हा.
एवढी उठी बशी, उठी बशी.
थोडासा दोन पैसे स्पीड वाढव. Okay, ready, take, roll. Roll mode.
वो बोल रहा है ब्लॉक के बाहर मत जाओ.
अरे, ब्लॉक के बाहर जाना है सर.
फिर आप बोल रहे हो मत जाओ. Ready.
Ready, roll, rolling mode and action.
आता काय करू? उठा बशा काढू का? कोणी पकडायला नाही. हे घे बाबा, काढल्या उठा बशा. अरे थांबो, पाय दुखतील माझे, प्लीज.
अरे यार अक्षर.
मला थांबायचंच नव्हतं.
अरे ते कट लागेल ना अक्षरा. हे तू येतोय ना ब्लॉक मध्ये, हे घुमाव, उसको दिखा.
ये ब्लॉक में आना जाना है.
हा, आता तू काय करतो माहिती गमतच असा. आता हे बघ, हे आहे, आला तुला मी एवढा स्टेप आहे ना असा एक.
अच्छा, बरं.
एक थर्माकोल दे राजू.
Okay, got it, got it.
एक 7-8 होऊ दे, होऊ दे.
कुठे पडणार आहे श्री? श्री बाटमध्ये पडणार आहे. अरे ही बात आहे ना, ही बात ती टप टप पडते, बाट टप म्हणतोय.
अक्षय,
काय खूप सारा प्रयत्न झालेला आहे.
You know some people.
हो हो.
पीपल एस नसतो ग, पीपल.
पीपल्स म्हणाले नाही मी, पीपल्स असं केलं. पीपल्स म्हणाले का मी?
पण पीपल लागला ना.
ती एक्स्ट्रा रिॲक्शन प्रिफिक्स होतं.
ऐका नाही तर वाक्य तरी
मी तेच करवतो. हा मध्ये उषा घेऊन येतो, बाटप घेऊन येतो. तुमच्या माणसाला सांगा ना तुम्ही.
सीन सांगतो रे, सीन पुढे तुम्ही प्रिपेअर राहायला पाहिजे. अरे असं करायचं.
चल चल चल.
कसं करायचंय? कसं करायचं सर? सर कसं करायचं?
काय कसं केलं त्यांनी?
सर कसं करायचं?
असं करायचंय.
वाह क्या सीन है.
आता तुम्ही असं असं कसं करायचं सांगा मॅडम. अरे चला रे, खूप गरम होते. रेडी सर, एसी घुमा.
रेडी, एक लुक एकदा.
Thank you. तसा दाखवलाय तो. इथे काय ठेवायला आहे का इथे? कसा ठेवू?
लेफ्टला आहे ना.
मांडी घातलेली चालेल अशी अशी? आता असं राहू.
करेक्ट.
ए, माझे बाय, माझे हुशार आहे.
रोल.
हा जो माणूस जो शूट करतो ना, हा महत्वाचे क्षण मिस करतो, त्यामुळे मला एडिटला खूप त्रास होतो. कैसा बनेगा रे तू कॅमेरामन? मन क्या मेरा मन तेरा मन.
कंटिन्यू. ते आधीच दिलंस स्माइल, ते ऑडियन्सला पण नाही कळत.
करेक्ट, हे करेक्ट आहे.
आधी सीन पर्यंत.
हा, आणि मग इकडे व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
ती गंमत आहे.
ती अजून छान होऊ शकली असती असं म्हणतो.
बरोबर आहे, तेच मी बोलतोय, तेच तुम्ही बोलताय. चला.
आणि आम्ही कन्फ्युज होतो की काय
ए, चल. हा.
असं करायचंय म्हणजे वहिनी असं ती नजर जाते, तर त्याचा वहिनी असं करतो direct.
पण मी दाखवत नाही साला, दाखवलं की असं करतो.
कुठलं? खरं सांगतोय मी दोनदा वहिनी.
वहिनी. नाही नाही.
वहिनी.
चला, टेक.
वहिनी
वहिनी आधी इथे लुक ते नाही.
अरे दिला ना.
इथे नाही दिला, वहिनी फसवल्याचा लुक नाही दिला. खऱ्या आयुष्यात अशी पिलो फाईट केलीस का कोणाबरोबर?
नाही.
कोणाबरोबर पिलो फाईट नाही केलीस तू?
नाही.
ओ अच्छा, ही पहिली तुझी पिलो फाईट आहे?
हो.
हो, मग तुझा नवरा तुला आता ही पिलो फाईट बघून काय बोलेल सांग. सांग, तुझा नवरा ही पिलो फाईट बघून तुला काय बोलेल?
नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगते मी तुला.
मी सांगू?
काय?
पिल्लो फाईट छान करतेस तू.
वाईट. तू तो फोटो दाखव ना लोकांना, तो येल्लो जॅकेट वाला तिथे लावलेला, कोवळा Akshay Kelkar. डोक्यात घालायचं.
आयुष्यात रोमॅन्टिक पिलो फाईट वगैरे मी कधी केलं नाही आहे, कारण हा रोमॅन्स माझ्या सिरियल सोडून कधीच नशिबात नाही आला.
माझा अजिबात विश्वास नाही याच्यावर.
पण असो, बाकी बिग बॉसमध्ये आम्ही पिलो फाईट सगळ्या फाईट केलेल्या आहेत. त्यानंतर आज ही फाईट.
मी पिलो आणि खूप फाईट केली, पिलो फाईट कधी नाही केली.
आज योग्याला काहीतरी झालंय बरं का.
<laughs> सूरज, तू कधी केली आहेस फाईट पिलो आणि मग केली आहेस तू? आता मला कळलं पिलो फाईट वर्क का होते.
ॲक्शन. त्याच्या हातावर आहे कॅमेरा पूर्णपणे.
सारे संसार का प्यार मैंने तुझी में पाया, तुम मिले ऐसी मिले और जीने को क्या चाहिए. तर अशा प्रकारे ही होती एका पिलो फाईटची गोष्ट. आता मी रात्री आलोय घरी आणि मस्त तुमचा ब्लॉग एडिट केलेला आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी. कमाल रिस्पॉन्स आहे. तुम्ही पिलो आहात आणि माझ्या जवळ आहात, मी तुमचं पिलो आहे. असंच सबस्क्राईब करत राहा मला, शेअर करत राहा ब्लॉगला.
लाईक करत राहा ब्लॉगला, सबस्क्राईब पण करा चॅनलला आणि घंटी वाजवा चॅनलची. आणि काय नाही आलं मी फक्त आणि फक्त तुमचाच आहे आणि असंच प्रेम देत राहा. आणि मला कळलंय, मुझे पता है कि हिंदी ऑडियंस कनेक्टेड है, तो अगला ब्लॉग जो भी रहेगा वो हिंदी भी रहेगा बीच बीच में आणि मध्ये मध्ये मराठी सुद्धा असणार आहे. तुमच्या सगळ्यांचं प्रेम मी माझ्या हृदयात तसंच ठेवणार आहे, कारण पिलो फाईट म्हणजे कोण तुमचा पिल्लो.